शाळा चालवणे सोपे काम राहिले नाही. शिक्षण आणि आरोग्य या दोन्ही गोष्टी आता महाग झाल्या आहेत. त्यातही काही जण पैसा कमवण्यासाठी शाळा चालवतात. सेवा म्हणून शाळा चालवणे हे व्रत आहे. व्रत हे नेटाने आणि तेवढ्याच निष्ठेने चालवावे लागते. सन्मित्र सैनिकी शाळा तसा प्रयत्न करीत आहे, ही आनंदाची आणि अभिनंदनाची गोष्ट आहे, असे प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघसंचालक डॉ. मोहन भागवत यांनी केले आहे. बुधवार पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी येथील सन्मित्र सैनिकी शाळेच्या तिसाव्या वार्षिकोत्सवाप्रसंगी ते बोलत होते.
सन्मित्र सैनिकी शाळा चंद्रपूरचाच असल्यामुळे ती आहे आणि चांगली चालू आहे एवढं कानावर येत होतं. प्रत्यक्ष बघण्याचा योग आज मलाही आज योग आला, पाहून आनंद वाटला. मेहनत घेऊन अशी शाळा आपण चालवतो. शाळा चालवणं हे काही सोपं काम राहिलेलं नाही. शिक्षण पाहिजे असतं सगळ्यांना. सगळे लोक दोन गोष्टी करता कितीही खर्च करायला तयार असतात, एक शिक्षण आणि दुसरं आरोग्य. पण या दोन्ही गोष्टी आजकालच्या जीवनामध्ये महाग झाल्या आहेत आणि त्याच्यामुळे शाळा चालवायची तर ती कशा करता? तर अशाही पुष्कळ शाळा असतात की ज्यामध्ये पैसा मिळवणं हे ध्येय असतं, परंतु सेवा म्हणून शाळा चालवणं, समाजाची आवश्यकता पूर्ण करण्याकरता शाळा चालवणं हे एक व्रत आहे आणि ते व्रत नेटानी, निष्ठेनी, नियमाने चालवावं लागतं. तसा प्रयत्न सन्मित्र मंडळाचे सगळे लोक इथे करतायत, ही आनंदाची गोष्ट आहे, अभिनंदनीय गोष्ट आहे.